यांच्या वतीनं ओबीसी आरक्षण बचाव एक दिवसीय लाक्षणिक उपोषण लोणंदमध्ये सुरू आहे. राज्य सरकारला मला सांगायचंय की प्रत्येकाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे, परंतु ओबीसी समाजाच्या भावना असतील किंवा त्यांच्या आरक्षणामध्ये कुणी येऊ नये याही मताचं मी आहे. आणि ज्या कोणाला आरक्षण पाहिजे असेल त्यांनी स्वतंत्र घ्यावं. लोणंद हे शहर सर्व धर्म समभाव जपणारं शहर आहे. तरी मला पोलीस स्टेशनला बी सांगायचंय की लोणंदमध्ये असला अनुचित प्रकार घडत नाही. सर्व जाती धर्माची लोक.
किंबहुना सर्वच समाजाला जो आरक्षणाचा हक्क दिलेला आहे तो हक्क त्या पद्धतीनं प्रत्येकाचं संविधानिक पद्धतीनं उपोषण असतील किंवा आरक्षणाची मागणी त्या त्या पद्धतीनं चालू आहे. परंतु हे सर्व होत असताना मगाशी आमचे मित्र मार्गदर्शक सागरमामा शेळके पाटील यांनी सांगितलं की आमचा या ठिकाणी मराठा आरक्षणाचा किंवा किंबहुना कुठल्याही आरक्षणाचा आमचा कधीही विरोध नव्हता किंवा नाही, परंतु आमचं जे ओबीसी समाजासाठी जे संविधानानं जे आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता आमच्या आरक्षणामध्ये ती टक्केवारी कमी करून दुसऱ्या समाजाला त्यामध्ये शिरकाव करून न देता आमच्या ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे 27% ते तसंच राहावं आणि संविधानिक पद्धतीनं ज्या पद्धतीनं तुमच्या शासकीय अभ्यासानुसार काय असतील त्या पद्धतीनं तुम्ही आरक्षण जरूर त्या समाजाला द्यावं. त्या बाबतीत आमची कुणाचीही ना नाही. यासाठी आपण हा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वच उपोषणकर्त्यांचं मी खरं तर धन्यवाद मानेन की आपण हे सर्व गोष्टी करत असताना आपल्या समाजासाठी सुद्धा आपण समोर येऊन समाजाच्या हक्क आणि न्यायासाठी आपण भांडत आहात. आपल्या पाठीशी नेहमीच, पाठीशी नव्हे तर आपल्या सोबत आम्ही नक्कीच आहोत. या उपोषणाच्या निमित्तानं विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज असेल आमचा किंवा त्या ठिकाणी नाभिक समाज असेल किंवा जे काही अल्पसंख्याक या ओबीसी समाजामध्ये आहेत त्यांच्या वतीनं देखील मी या ठिकाणी आपल्या या एक दिवसीय उपोषणाला पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटचा GR काढून मराठा समाजाला पाठीमागच्या दारातून OBCमध्ये समावेश करण्याचं एक धोरण अवलंबलं आहे आणि त्यातून सकल OBC समाजाचं आरक्षण कमी होण्याचा फार मोठा धोका संभवत असल्यामुळे आरक्षण बचावासाठी आज या ठिकाणी आम्ही एक लाक्षणिक उपोषण करत आहोत. खरं तर OBC जातीमध्ये अनेक छोट्या मोठ्या जाती आहेत आणि ह्या आरक्षणामुळं त्यांना बाधा पोचण्याची फार शक्यता आहे. मराठा समाजाला इतर EWCमधून आरक्षण पहिले दिलेलं आहे, तेच कायम करावं अशी आमची मागणी आहे आणि OBCमधून त्यांना आरक्षण नाकारावं यासाठी आमचा हा लढा आहे. गेले अनेक दिवस जरांगे पाटलाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारवर दबाव आणून OBCचं आरक्षण हिसकावून घेण्याचा हा घाट घातलेला आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी आज बसलो आहोत. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.